नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radha's Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत बाजरीची भाकरी कशी बनवायची आणि त्यासोबत मिक्सरला सोलापूरी शेंगदाणा चटणी कशी बनवायची, अगदी ओलसर आणि परफेक्ट प्रमाणामध्ये. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका परातीमध्ये दोन वाटी बाजरीचे पीठ घ्यायचं आहे. बाजरीचे पीठ आपल्याला हे शक्यतो खूप दिवसांचे वापरायचे नाही, कारण हे पीठ आहे ते कडू होते आणि भाकरीही कडवट लागते. यासाठी इथे आपल्याला भाकरी करण्यासाठी बाजरीचे पीठ शक्यतो ताजे एक दहा ते पंधरा दिवसांमध्ये दळून आणलेले वापरायचं आहे. आता इथे आपण या पिठामध्ये एक खोलगट असा भाग करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. बाजरीची भाकरी करताना नेहमी चिरते, तुटते, तर हे कारण म्हणजे बाजरीच्या भाकरीचे पीठ हे खूप वसवशीत असते, कोरडे असते, त्यामुळे भाकरी करतानाही चिरते. यासाठी इथे आपल्याला पीठ मळताना गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरजेनुसार यामध्ये आपल्याला गरम पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी थोडे थोडे करत गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि एका चमच्याने आपल्याला या पद्धतीने हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता थोडेसे पाणी घालून झाल्यानंतर इथे आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हे पीठ मळत असताना हे पीठ खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. इथे आपण चार भाकरींसाठी हे पीठ मळून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता इथे मी गरजेनुसार पाण्याचा वापर करत हे पीठ या पद्धतीने मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला या पिठाचे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे मळून घेतलेले पीठ जेवढे चांगल्या पद्धतीने मळून घ्याल तेवढी भाकरी छान आणि पटकन थापली जाते. जर पीठ चांगले मळले गेले नाही तर भाकरी थापताना सुद्धा चिरते, तुटते आणि भाकरी चांगली होत नाही. यासाठी भाकरी करण्या अगोदर पीठ हे चांगले मळून घ्यायचं आहे. आता इथे मी हे पीठ चांगले मळून घेतलेलं आहे.
आता इथे या पिठामधील आपल्याला एक गोळा काढून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या आकाराचा गोळा लहान मोठा काढू शकता. इथे मी मीडियम साईजचा गोळा घेतलेला आहे. आता हा गोळा आपल्याला हातावर या पद्धतीने थापून घ्यायचा आहे. इथे मी एका प्लेटमध्ये तीळ घेतलेले आहेत आणि तिळामध्ये आपल्याला हा गोळा या पद्धतीने बुडवून घ्यायचा आहे आणि पुन्हा हातावरती थोडासा थापून घ्यायचा आहे, जेणेकरून तीळ जे आहेत ते पिठाला चांगले चिकटले जातील. आता परातीमध्ये इथे आपल्याला थोडेसे पीठ टाकून घ्यायचं आहे आणि तीळ लावलेली बाजू जी आहे ती आपल्याला वर ठेवायची आहे आणि या पद्धतीने ही भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. इथे आपल्याला भाकरीच्या कडेला दुसरा हात या पद्धतीने फिरवत राहायचा आहे, जेणेकरून भाकरी जी आहे ती चिरणार नाही आणि अगदी गोल आकार छान येईल. आता इथे आपण एका हाताने भाकरी थोडीशी थापून घेतलेली आहे. यानंतर इथे आपण दोन्ही हातांनी भाकरी थापून घेणार आहोत. अगदी पातळ अशी भाकरी इथे आपल्याला थापून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही इथे आपली ही भाकरी छान अशी पातळ थापून तयार झालेली आहे. तुम्हाला जर परातीमध्ये भाकरी थापता येत नसेल तर तुम्ही पोळपाट घेऊन त्यावर सुद्धा भाकरी थापून घेऊ शकता. आता इथे आपण गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झालेला आहे. यामध्ये आपण थोडेसे पाणी शिंपडून घेतलेलं आहे. आता आपण यावरती भाकरी टाकून घेणार आहोत. आता इथे भाकरी टाकताना आपल्याला तीळ लावून घेतलेली साईड जी आहे ती खालच्या बाजूला जाईल या पद्धतीने ही भाकरी तव्यावरती टाकून घ्यायची आहे आणि वरून थोडेसे पाणी लावून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल करायचा आहे आणि एक दोन मिनिटांनंतर आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे. पाणी फक्त या भाकरीवरचे सुकल्यानंतर भाकरी आपल्याला लगेचच पलटी करून घ्यायची आहे, नाहीतर भाकरी ही पिटाळू शकते. आता इथे आपण सुरुवातीला याच्या कडा ज्या आहेत त्या सोडून घ्यायच्या आहेत आणि भाकरी यानंतर पलटी करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी भाकरी इथे छान तयार झालेली आहे. आता याच्या कडा पण आपल्याला या पद्धतीने शेकून घ्यायच्या आहेत आणि ही भाकरी इथे आपण छान अशी भाजून घेणार आहोत. तुम्ही ही भाकरी तव्यावर देखील भाजू शकता. आता एक दोन ते तीन मिनिटांनंतर भाकरी ही आपली भाजून झालेली आहे. पाहू शकता तुम्ही मस्त अशी भाकरी अगदी पातळ इथे तयार झालेली आहे. आता याच पद्धतीने मी बाकीच्या सुद्धा सर्व भाकरी इथे तयार करून घेते. आता इथे आपण एका साईडला एक पॅन ठेवलेला आहे. या पॅनमध्ये आपल्याला एक वाटी शेंगदाणे घालायचे आहेत. इथे आता आपण सोलापूरी शेंगदाणा चटणी तयार करून घेणार आहोत.
तर ही चटणी मिक्सरला कशी बनवायची हे आज आपण पाहूयात. शेंगदाणे इथे आपल्याला मंद आचेवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता एक चार ते पाच मिनिटांनंतर इथे आपले हे शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहेत. जर शेंगदाण्यावरची साल जी आहे ती पटकन निघत असेल तर इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा बंद करून घ्यायचा आहे. आता आपण हे भाजलेले शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता या शेंगदाण्यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. इथे आपण या शेंगदाण्यावरची पूर्ण साल काढून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही इथे आपण एका वाटीमध्ये शेंगदाण्यावरची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. आता इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एक वाटी हे भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. यामध्ये आपल्याला एक तीन चमचे लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. यानंतर चवीपुरते मीठ यामध्ये आपण घालून घेतलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक पाच ते सात लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. यानंतर एक दोन चमचे तेल इथे आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पण बारीक करत असताना आपल्याला मिक्सरचे बटन हे विरुद्ध दिशेने एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त फिरवून घ्यायचं आहे. आता इथे आपली ही चटणी मस्त अशी तयार झालेली आहे. आता इथे आपण या बाजरीच्या भाकरीवरती मस्त अशी झणझणीत सोलापूरी शेंगदाणा चटणी घालून घेऊयात. चटणी घातल्यानंतर इथे आपण एका छोट्या वाटीमध्ये दही ठेवून घेणार आहोत आणि दही ठेवल्यानंतर इथे आपण दोन हिरवी मिरची ठेवून देऊयात. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.